लाईन मध्ये एका बाजूला तिकडे मशाल ठेवायचे आहे. शिवगंगाचे कार्यकर्ते, आपण त्यांना मशाली कुठे ठेवायचे ते सांगा आणि सर्वांनी जपून, कोणालाही मशालीचा धक्का लागणार नाही अशा पद्धती.
तर मित्रांनो, आता वाजलेत रात्रीचे 11:30 आणि बाहेर खूप मस्तवाला कार्यक्रम चालू आहे मर्दानी खेळाचा. तर तुम्ही दाखवतो तुम्हाला काय तो.
चले कमाल कमाल कमाल, चले लवकर.
तुम्हाला रे.
जा आता तू, तू जा, तू जा भाई, तू जा, जा, मी नेतो तुला, चल. कसाही नेतो तुला घरी, कसाही नेतो.
झोपला का काय रे? असं करा असं. जरा शेकोटी करू भाई, खूप थंडी वाढली आहे बाहेर.
आता आली बिचारे. आता आली.
लय थंडी आहे, लय थंडी आहे. काय बोलतो भाऊ, मला वाटतं लय जोरात आहे गोंधळ आज. काय बोलतो, आहे की नाही? प्रॅक्टिस करायला लागलाय भाई. हा, ये वन साइड गाजवणार आहे, वन साइड गाजवणार आहे पब्लिक, राईट और लेफ्ट.
आजीन जाण ना.
छत्रपती संभाजी महाराज की जय. जय श्रीराम.
तर मित्रांनो, आता वाजले सकाळचे 3:30.
झोप तरी पहिले, मग सकाळ म्हण, रात्रीची म्हण.
थंडी आहे मित्रांनो, झोपू द्या.
स्लीपिंग तर कुठे गेली?
स्लीपिंग.
70% चार्जिंग सकाळी 3:30 वाजेपर्यंत थांबून.
एक बॅग आहे, दोघांमध्ये एक वापरतोय.
तिघात तिघात एक आहे.
तिघात एक.
तिघात एक टेंट शेअर करतोय आणि तिकडून घोरताय.
आणि
डार्क डार्क नको.
नाही, हा डार्क तर नको.
बाजू-
तिकडून घोरतायत आणि इकडं आवाज येतोय.
नाही रे.
आणि शेजारचे इतके घोरतायत अक्षरशः, काय बोलून फायदा नाही.
आणि ड्यू पडायला सुरू झालाय.
आणि ते शेजारी पण झोपायला नाही, एक स्ट्रीट लांब आहेत.
ड्यू पडायला सुरू.
कसा आवाज येतोय बघ.
तर तुम्हाला कसा वाटला ब्लॉग नक्की आम्हाला कमेंट करून सांगा आणि अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगसाठी सबस्क्राईब बटन दाबा. भेटू पुन्हा नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.